नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे उपासाकरता कटलेट. साहित्य आहे 2 कच्ची केळी, बटाटा, रताळं सगळं धुवून घेतलेलं आहे. आता केळ्याचे तुकडे करून मी शिजवून घेणार आहे. कुकरला 2 शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला. उपास आता आषाढी एकादशी आहे, त्याच्याकरता ही मी recipe दाखवणार आहे. केळी, रताळं आणि बटाटे शिजवून आता गार झालेले आहेत. तर आपल्याला पॅटीस कटलेट बनवायचे, त्याच्याकरता काय काय लागणार आहे ते सांगतेय. हा हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. आलं, हिरवी मिरची, मीठ टाकून तो ठेचा घेतलेला आहे करून, सरसरीत वाटलेला आहे. जिरं, सैंधव मीठ आणि साधं मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि उपवासाची भाजणी, या गोष्टी आपल्याला उपवासाचे कटलेट बनवण्याकरता लागणार आहे. तर हे सगळं शिजवलेलं मी सोलून घेतलेलं आहे. रताळं, केळं, बटाटा. आता हे मी सगळं किसून घेतेय. किसून घेतलं की छान सगळं मिळून येतं. सगळं आता किसून घेते. बटाटा सगळं किसणार आहे. केळं, रताळं आणि बटाटा सगळं आता किसून घेणार आहे. आता हे सगळं किसून झालेलं आहे. बटाटा, हे केळं आहे किसलेलं आणि रताळ आहे, त्यामुळे छान असं सगळं स्मूथली किसलं गेलेलं आहे, शिजलं होतं त्यामुळे. आता ते सगळं आपण एका भांड्यात काढून घेऊया. त्याच्यात जिरं टाकूया आणि चवीनुसार हे मीठ, साधं मीठ आणि सैंधव मीठ, हिरव्या मिरचीचा ठेचा, लाल तिखट हवं असेल तर लाल तिखट टाकायचं, पण याची चव जरा जास्ती छान लागते, कारण हे तिन्ही पदार्थ थोडेसे चवीला गोड असतात. आणि आता शेंगदाण्यांचं कूट, हे मी मोठे 2 चमचे घेतलेलं आहे. आता हे सगळं छान एकत्र कालवून घेऊया. सगळं छान शिजलंय, त्यामुळे मस्त मिळून आली आहे सगळं. आता हे छान मिळून झालेलं आहे. छान कटलेट होत आहेत एकदम मस्त. तर मी ते हे भाजणी आहे उपवासाची, त्याच्यात घोळवणार आहे. आणि असे सगळे आधी तयार करून घेते 3-4. छोटे मोठे आपल्याला हवेत तसे करायचे.
एकीकडे तवा मी ठेवलाय गरम करत, साजूक तूप घालून ठेवलंय. तर हे मी 4 करून घेतले. तवा गरम झालेला आहे. मंद आचेवर छान आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. असेच आता मी बाकीचे पण उरलेले आहेत ते करून घेते. आता दुसऱ्या बाजूने पलटवलेत. हे बघा किती छान रंग आलेला आहे. आता हे करून घेऊया आपण सगळे. हे आता दुसऱ्या बाजूने पहिल्यांदा जे ठेवले होते करायला ते पण छान झालेले आहेत, सगळे मस्त झाले आहेत. आणि आता हे दुसरे ठेवले आहेत. गॅस बारीकच आहे, मीडियम ठेवला, एकदम बारीक नाही आणि एकदम मोठा नाहीये. छान आपल्याला ते क्रिस्पी शॅलो फ्राय करायचे आहेत. तूप घालतेय थोडंसं. पॅटीस तयार झालेले आहेत, सगळे काढून घेतले. आता त्याच्याबरोबर खाण्याकरता पटकन एक चटणी दाखवतेय. हा मिरचीचा ठेचा घालतेय, थोडी जिरा पावडर, मीठ, दाण्यांचं कूट आणि आता त्याच्यावर दही घालायचंय. ही पटकन होणारी इन्स्टंट चटणी आहे, तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते पण तुम्ही याच्यात घालून चटणी करू शकता. हिरव्या मिरचीचा ठेचा आवडत नसेल तर लाल तिखट घालायचं थोडंसं, थोडी जिरा पावडर, मीठ, कोकोनट पावडर असेल तर ती आणि दाण्यांचं कूट. हे बघा छान पटकन चटणी तयार झाली. पातळ हवं असेल तर थोडं पाणी घालायचं, म्हणजे छान चटणी तयार होते पटकन. उपवासाचे केळ्याचे कटलेट तयार आहेत. चटणीसोबत आस्वाद घ्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.